नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया शेपूची भाजी साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी येथे एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, एक मोठा आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, दोन चमचे तूर डाळ घेतली आहे, दोन चमचे तांदूळ घेतले आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता येथे पातेल्यात मी तेल गरम करायसाठी ठेवलं आहे. आता आपलं तेल गरम झालं आहे. आता कांदा कांदा टाकून घेत आहे. आता आपला कांदा चांगला भाजला गेला आहे. आता त्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेतल्या आहेत. मिरच्या आपल्या चांगल्या फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या चिरून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे. भाजी आपण आधी चिरून धुवायची आहे. भाजी आपली चांगली परतून घ्यायची आहे. हे बघा, न पाणी टाकता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. डाळ आणि तांदूळ डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन मगच भाजीत टाकायचे आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता हे एकदा परतून घेऊया. ह्या भाजीमध्ये आपल्याला बा पाणी अजिबात टाकायचं नाही. आता प्लेट झाकून मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, न पाणी टाकताही आपल्या भाजीला छान असं पाणी सुटलं आहे. परत एकदा प्लेट झाकून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाजी एकदम मस्त झाली आहे. अशाच माझ्या छोट्या मोठ्या व्हिडिओसाठी माझ्या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.